चोपड्यात आज इतिहास घडला. शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार नम्रता सचिन पाटील यांच्या समर्थनार्थ झालेल्या भव्य जाहीर सभेने रेकॉर्ड ब्रेकिंग गर्दीचा नवा इतिहास रचला. या महासभेला प्रमुख उपस्थित होते राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री ना. गुलाबराव पाटील, चोपड्याचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लताताई सोनवणे. मंचावर काँग्रेसचे सुरेश सीताराम पाटील, नंदकिशोर सागोरे, अशोक बाविस्कर, वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी डॉक्टर सुरेश बोरोले, सभापती नरेंद्र पाटील यांचीही प्रभावी उपस्थिती होती. सभेच्या ठिकाणी आज जनतेचा प्रचंड उत्साह, गगनभेदी घोषणा आणि शिवसेनेच्या झेंड्यांनी भरलेला विशाल जनसागर हे स्पष्ट सांगून गेला की चोपड्यात सत्ता परिवर्तनाची वादळे सुरू झाली आहेत. जनतेचा वाढता पाठिंबा पाहता शिवसेनेच्या अधिकृत नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ नम्रता सचिन पाटील यांचा विजय आता फक्त औपचारिकता उरली आहे, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. आजची सभा फक्त सभा नाही, तर चोपड्याच्या राजकारणात उमटलेली एक दणकेबाज गर्जना होती. एकता न्यूज तुमच्यासाठी अशाच थेट आणि रोखठोक राजकीय अपडेट्स घेऊन येत राहणार. मी आहे एकता न्यूज, स्थानिक बातम्यांचा विश्वासू आवाज. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं चांगली कामं केली, वाईट कामे केली असं मी कधीच म्हणणार नाही. सगळ्यांनी चांगलीच कामं केली, पण त्याच्यापेक्षा एखादा डोंगराला जोरात विळखा घालून पावसानं धसवलाय, ईर्षावाडीचं प्रकरण आहे. रात्री 2 वाजता मुख्यमंत्री त्या डोंगरावर चढतो, असा कधी मुख्यमंत्री नाही पाहिला मी. काश्मीरमध्ये हल्ला होतो आणि तिथं स्वतः माणूस 5 विमानं पाठवतो, स्वतः जातो. तिथला जो मुसलमान मेला, त्या मुसलमानाचं घर पडल्यानंतर, तो मेल्यानंतर त्याच्या घराला जाऊन 5 लाख रुपयाची मदत करतो, असा मुख्यमंत्री मी महाराष्ट्रात कधी पाहिलेला नाही. आणि आता ते आमच्यावर टीका करतात. आमच्यावर काय टीका करता? आयुष्यभर भैया आम्ही तुमचं ऐकतच गेलो. आम्ही एवढे एवढे होतो तेव्हापासून जय भवानी जय शिवाजी करत गेलो. बाळ बाळ कन्हैयापासून, दीपक सिंग जोहरी पासून, कन्हैया बंधू पासून, सुशील ठाकरे पासून, कितीची नावं घेऊ. तेव्हापासून येतोय गुलाबराव पाटील. फटफटीवर यायचो मी इथं शाखा करायला, फटफटीवर. कधी कधी पेट्रोल नसायचं, इकडून तिकडून वर्गणी करून पेट्रोल टाकून यायचो. आज काय रुबाब आहे आपला?
आगे गाडी, पीछे गाडी, बीच में बैठा गुलाबराव गडी. काय प्रारब्धात लागते ते, नशिबात लागते. त्यांच्या नशिबात असेल सगळ्यांच्या. नगरसेवक, नगरपिता म्हणायचे पहिले तुम्हाला. बाळासाहेब ठाकरेंनी हे नाव बदलवलंय. पहिले नगरसेवकाला नगरपिता म्हणायचे. बाळासाहेबांनी सूचना दिली सरकारला की हा नगरपिता होऊ शकत नाही, नगराचा बाप नाही होऊ शकत, हा नगराचा सेवक झाला पाहिजे. त्या दिवसापासून नगरसेवक नाव पडले. आणि आता आम्हाला म्हणायचे गद्दार गद्दार, काय झाडी काय डोंगर, सब कुछ ओके. अरुण भाई तुम्ही बी 50 खोके. हा कशा करता गेलो या वयात? काय राहिलं काय तुमचं? शांततेने राहिलं असतं, लग्न मरण केलं असतं, याच्या दारात त्याच्या दारात गोड तर बोलताच तुम्ही. शेजारच्याला डायबिटीज होऊन इतकं गोड बोलता. आता सगळे जमले ते, सगळे जमले. पाडा यांचं पाना पाडा. जीवन म्हणून तुम्ही तपासलंय. आम्ही मुलींवर, त्यांच्या मुलीवर आम्ही टीका करायला आलो नाही. शेवटी ती आमची पण मुलगी आहे, ती आमची संस्कृती आहे. पण कशाला बिचारीला संसारामधून इकडे आणलं नाशिकहून? काय घेणं नाही देणं नाही. तुम्ही काम करू शकले नाही, ती मुलगी काय करणार बिचारी? संसार करणार, नाशिक बघणार की चोपडा बघणार? इथं रोज घाला कपडा चला चोपडा, असा कार्यक्रम करावा लागते है की नाही? आणि आता म्हणले मुसलमान तुम्हाला जोडले. हे मुसलमानांना मागच्या वेळेस चक्कर झाला विधानसभेला, मला बी मुसलमानांनी मतं दिले नाही, माझे लवली मुसलमान असून दिले नाही, 30% दिले. भाई ऊपर से आया, म्हणजे मत दो भाई, क्या करेगा, जो होगा इंशाल्लाह हो जाएगा तो हो जाएगा. निवडून आलो 60,000 मतांनी. आता धरणगावचे बी मुसलमान मला 80% जुडले आज. जान दो बोले भाई, हो गया हो गया, म्हणजे जान दो भाई. आज निकाह सुन्नती कर डालो, विषय खत्म कर डालो, क्या करना है? त्यामुळे सगळीकडे हे बदललंय. त्यांच्याकडे एकच शस्त्र आहे, पैसा. भरपूर पैसा देऊ, भरपूर पैसा देऊ, वाटा तुम्ही वाटा, आम्ही लुटा. अरे लोक लय हुशार आहे, किती पार्ट्या चालल्या बाबा, बोकड्यावर बोकडे, बोकड्यावर बोकडे कापताय. खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन, हे सांगायला आलोय. त्यांचं खाजा नका, बसणार नाही तुम्हाला, बसणार नाही.
15-15 वर्षाच्या, 16-16 वर्षाच्या पोरांना दारू पाजायची, त्यांना पार्ट्या द्यायच्या. आज तिथे फुकटाची पेता, दुसऱ्या दिवसापासून स्वतःच्या खिशातून प्यावी लागती. हे पाप आहे. 17 वर्षाचा पोरगा घरात वास मारत येत, आई आई बोलू शकत नाही बापाला की पोट्ट रात्री दारू पिऊन आलो होतं.